आंबा काढले ना मम्माने, कशा काढल्या? भारी ना, भारी. अशा पण अशा.
तुम्ही बघितलंच असणार आता गाई कशा काढायला घेतल्यात. म्हणजे हाताने पहिला त्याच्यावर ड्रॉइंग काढले जाते, नंतर त्यांना पेंट केलं जातं प्रॉपर, म्हणून ते डिझाईन आपल्या पोचलो मी. आता तुम्हाला गायींचे फोटो
पंधरा दिवसात
हो मग पंधरा दिवसांना मग प्रॅक्टिस नको करायला लोकांना तो असंच
दाखवतात सगळ्यांचं. हे बघ निश्वरी काय, हे बघ ही चैतालीची गाय बघू शकता, किती गाय भारी आहे ना.
तिची डॉल कुठे ठेवली?
ही बघ,
काय भारी
तुम्ही सांगा कमेंट मध्ये काय फरक आहे याच्यामध्ये. अजून काढायचा बाकी आहे पुढचा.
पुढचं झालं कारणानंतर मी आव इथंच.
हा थांब ना तू, हा सर या आशिकेची गाय, पण तो डोला अजून नाही आहे.
पण डोला नाही अजून, तो चकना आहे थोडा.
जसं माणसाचा माणसाचा लगीन झाल्यावर डोला उगारतो ना, आता हिचा का उगारणार मलाच ना माहिती.
ताई कुठे गेल्या?
हे कधी उगारणार डोला? हा काहीच बघू शकता Wrong side किती जण येतात नाही, किती सुसाट आहेत बघा. काल रात्री काटाई ब्रिजवर Accident झाला आणि मृत्युमुखी पडला माणूस. तरी पण काही लोकांना नाही जीव धोक्यात घालूनच प्रवास करायची सवय लागले. किती बसल्या फेरीवाले. संध्याकाळ झाली ना का नुसते ट्रॅफिक ट्रॅफिकचा सामना करायला लागतो. म्हणून सांगतो मी का फेरीवाल्यांना बसून नका यावं. हे नगरपालिका होते मग किती बसल्या बघा फेरीवाले. आणि गाडी लावली का मग यांना अडचण होतं ट्रॅफिक पोलिसांना, लगेच उचलून नेतात इथून गाड्या. रोडच्या खाली असली तरी गाड्या उचलून नेतात.
आज आम्ही धावलो.
हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चालू आहे तुषार त्यांच्या घरी, काहीतरी त्यांचे फ्लावर डिझाईन करतात, ते तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटलं. आज पुन्हा दाखवतो काहीतरी नवीन, म्हणजे आज नवीन बॅच आहे, दोन दिवसाची अशी बॅच आहे, दाखवतो या. आणि पाऊस सुद्धा आलाय, मगासपासून मी निघालो ना, एक वाजताची बॅच होती, आता दोन वाजायला आले. तर बघूया किती जणी आल्यात, कारण की काल खूप जणी होत्या. तुषार तर गेला रिक्षावर, म्हणजे घरात नाही येतो, नाणीसच आहे. दाखवतो कसं काय आहे ते. काहीच पोचलोय मस्तपैकी. हे बघा ओजी करते बघा डिझाईन, मी सगळ्यात ना दाखवीत, नंतर दाखवीन सगळ्यांच्या. ती बघा कशी करते ना ओजू, इकडे बघ, हाय. फायनल कर आणि नंतर दाखव मला. टोटल आठ जणी आहेत आणि आठ जणांनी मस्त प्रत्येकाने वेगवेगळे कलर घेतले. त्या बघा ओजीने व्हाईट कलर घेतले, ग्रे कलर आहे, पिंक कलर आहे, असे सर्व कलर घेतले. मी तुम्हाला दाखवीन नंतर. आता जर सगळीच गोष्ट दाखवली मग त्या टीचरचा काय फायदा आहे क्लास घेऊन, तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्येच दिसेल, म्हणून मी पूर्ण नाही दाखवत सध्या, फक्त उजीला दाखवले, नंतर पूर्ण दाखवेन मी टीचर सोडून. टीचर बोलते मला दाखवू नको, ठीक आहे बरं चल. काही प्रॉब्लेम असू शकतात, काही जण काही इश्यू असतो, त्यामुळे तिला टीचरला नाही दाखवणार, पण जे पण आहे ना ते तुम्हाला सगळ्यांना नक्की दाखवेन. आणि टोटल आठ जणी आणि नववी टीचर आहे. आणि मस्त अशी गायचं चित्र काढायला घेतलंय. हे गोलू, हे गोल्या, हाय हाय गोल्या, हे निशू, निशू हाय.
गाय ना
मम्मी मम्मी तोंड बघ तोंड, ए तोंड दाखव तोंड, ए तोंड दाखव तोंड. ये ये ये
आंबा काढले ना मम्माने, कशा काढले? भारी ना भारी. अशा बरं अशा.
बघितलंच असणार आता गाई कशा काढायला घेतल्यात. म्हणजे हाताने पहिला त्याच्यावर ड्रॉइंग काढले जाते, नंतर त्यांना पेंट केलं जातं प्रॉपर, म्हणून ती डिझाईन आपल्या म्हणजे लेडीजच्या ब्लाऊजच्या मागे ती दिसते आपल्याला. नवीन नवीन काहीतरी कला तुम्हाला दाखवेल थोड्या वेळाने. अजून टाईम आहे, तसं साडेतीन वाजले, पाच साडेपाच पर्यंत क्लास आहे. पूर्ण जर दाखवलं तर मग ते मॅडम मॅडमने शिकून काही मतलब नाही राहणार, मग तुम्ही सर्व ऑनलाईनच करणार म्हणजे ब्लॉग वगैरे बघ. त्यापेक्षा जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा पूर्ण प्रॉपर दाखवेन मी कोणी काय काय केले आणि किती खर्च येते या गोष्टीसाठी, आणि टीचर म्हणजे ती मॅडम आहे ती किती पैसे घेते ते सुद्धा तुम्हाला सांगेल नंतर. आता जातो घरी थोड्या वेळाने, कारण की तिथं राहून पण मतलब नाही, सर्व लेडीज आहेत आणि सर्व घरातलीच आहेत, पण त्यांचं त्यांचं काम करून नाही तर मध्ये डिस्टर्ब होतं. एक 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 लाईनसाठी काय करावं लागतं ते बोलतो तू करू नको. बरं याच्या आधी आम्ही ड्रॉइंग खूप केलं, पण हे जरा वेगळंच आहे, या गोष्टी आपण नाही करू शकत सगळ्याच गोष्टी. चला दाखवता येईल तुम्हाला. आत्ता फ्रेश वगैरे झाले मस्त, मम्मीने काचऱ्या कापून घेतल्यात. I think वरती नेलं मला तर वाटतं, कारण की भाकरी भुजायला गेले. कारण की आज पण काचऱ्या बनवल्या, दाखवेल तुम्हाला रात्री. आता चाललोय परत तुषार सांची इथे, दाखवतो मी तुम्हाला पुढे काय होतं, कारण की आता त्यांचा टाइम झालेला आहे फायनली, म्हणजे ड्रॉइंग कंप्लीट करायचा. कंप्लीट सुद्धा झाली असेल, कोणाच्या बाकी असेल त्या सुद्धा दाखवतो. कारण की ना एक वाजल्यापासून ते साडेपाच पर्यंत होता, ते साडेपाच वाजून गेले त्यांनी, आणि सुवानीचा पण यायचा टाइम झाला, तर त्यामुळे रस्त्यावर जाऊ म्हणजे तुम्हाला ते सुद्धा ड्रॉइंग सुद्धा बघायला भेटत. हो कशा बनवले बघ आद्या लवकर शाळेतून आला का मग असंच होत आहे. चला आता डायरेक्ट तिथं जाऊनच भेटतो. पोचलो मी आता तुम्हाला गायींचे फोटो दाखवतो सगळ्यांचं.
हो मग पंधरा दिवसांना मग प्रॅक्टिस नको करायला लोकांना तर असंच घ्या.
हे बघ निश्वारी काय, हे बघा ही चैतालीची गाय बघू शकता, किती गाय भारी आहे ना. हे बघा तुम्ही सांगा कमेंट मध्ये काय फरक आहे याच्यामध्ये. अजून काढायचा बाकी आहे पुढचा.
पुढचं झाल्यावर कारणानंतर मी आव इथंच.
हा थांब ना तू, हा सर हे तुझी गाय कुठं? हीच का नाही, ही वर्षताची गाय बघूया.
ना माझी काय
ही वर्षताची गाय बघू शकता कशी वाटतं, कसं वाटतं कमेंट करून सांगा.
हे बघ, हे अशी किची काय, पण तो डोला अजून नाही आहे. जसं माणसाचा माणसाचा लगीन झाल्यावर डोला उघडतो ना, आता हिचा का उघडणार मलाच ना माहिती. हे कधी उघडणार डोला? हा हे डोला कधी उघडणार? अरे कवा दाखवशील उघडल तेव्हा. बघितलं प्रत्येकाने काय ना काय ठेवले, पण आता दाखवीन थोड्या वेळा, जरा वेट करा. निघालो, नंतर मी इंटरव्ह्यू घेणार आहे. हे बघा एवढा सामान असतं, हे स्टँड दाखवतो तुम्हाला, हे पीस वगैरे आहेत. त्या स्टँडची काहीतरी रिंग आहे, ते मिळून काय झाले कितीला झाले ते पण तुम्हाला सांगतो, आणि फी किती घेतली ती पण सांगतो. काहीच फायनली निघालो आता देसाई गावामध्ये जायला. आणि बघा किती जण झाले आम्ही, एक किलो सोडायला चौघा जण. डेंजर सीन आहे. आता पटापट जाऊ. वर्षा तर काय बोलशील आजच्या तुझ्या पेंटिंग बद्दल?
नको, काय नाही बोलत मी.
दिदू हाय कर हाय. काही ना हाय बी. ते हल्ली चॉकलेट काय मग्न झालेली आहे. मी चॉकलेट मागतोय मगाचपासून, काही दिला ना चॉकलेट. तुषार भाई बघा कसा गाडी चालवत आहे, किती दिवसांच्या फिरायला चालू आहे त्याच्याबरोबर गाडी.
या मोठे भेटतात का बघ तिथं.
कुठे ना
इथं कुठे मोठे भेटतील तुला आता? आता आता संपलं मोठे.
ए मग ते बाई याच्याविषयी कालच्या डेट घे ना बाबा.
आता काय घालचे तुला सांगायला लागतं.
आता इथं ब्लॉक.
किती पेमेंट किती आहे?
बाबांचा बायस होता कसं.
मस्तपैकी आता वर्ष झाला आणि निश्वरीला सोडली घरी, शूट नाही केला.
कणाचा रॉड? हा,
मी फोनच होतो कंटिन्यू, इथून पोहोचायच्या वेळेस फोनच होतो. आता फोन कट केले आणि आता यांचं चालले माश्यांचे पकडायला जायचा विषय चालले, रॉड वगैरे घेऊन.
कुठला रॉड सांगतो तो? रे रेडीमेड वाला रॉड
तर बघूया जमल तर आपण जाऊ मासे पकडायला.
तो कला त्यान यान का
तुम्हाला भेटेल मासेवाडीची ब्लॉग आपल्याला आपल्या चॅनलवर बघायला.
हा.
चला आता इथून निघालोय मस्तपैकी. बघा व्ह्यू कसा. आणि या निश्वरी यांच्या बिल्डिंग आहे ह्या सर्व. कोणाला फ्लॅट पाहिजे असेल तर सांगा मला. काहीतरी ऑनवर्ड बेचाळीस लाख रुपये काहीतरी चालू आहे. पण कार्पेट एरिया मी तुम्हाला सांगेन नंतरच कधीतरी विचारून. जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. देसाई गावामध्ये आहे, मोठी देसाई गावामध्ये, मॅरेथॉन नेक्स्ट वर्ड एवढं पण सांगतो. आणि जर कोणाला पाहिजे असेल मला इन्स्टाला डी एम करा, मग जे काय डिटेल्स आहे, काय फॅसिलिटी आहे तुम्हाला सांगेल मी. आणि बाजूलाच फायर ब्रिगेडचं ऑफिस आहे इथं समोरच बिल्डिंगच्या फ्रंट साईडला. आणि इकडे आपला शर्तींचा अड्डा आहे, देसाई गावाचा शर्तींचा अड्डा, सावली मैदान बघितलं असेल तुम्ही. काहीच बघू शकता Wrong side ने किती जण येतात नाही, किती सुसाट आहेत बघा. काल रात्री काटाई ब्रिजवर Accident झाला आणि मृत्युमुखी पडला माणूस. तरी पण काही लोकांना नाही जीव धोक्यात घालूनच प्रवास करायची सवय लागले. हे बघा बाईकवाले बघा किती आता समोरून बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला बोललो घरी गेल्यावर भेटेन, पण काय नाही, काय उपयोग नाही यांचा. हे बघा सर्व शिकलेली लोक आहेत, काय बोलणार. डोक्या डोक्यामध्ये नाही मेंदू येणार आणि गुडघ्यामध्ये मेंदू आहे, Wrong साईडून येणार. हा एकाच दुसरी गाडी ठीक आहे, एवढी जण येतच नाही एकसाथ का आपल्याला विचार पडतो गाडी थांबवावी का पुढे चालवावी.
काहीच बघू शकता बघा, अशी ट्रॅफिक होते इथे आमच्या शेलगावचा नाका बघू शकता, अशी ट्रॅफिक होते फेरीवाल्यांबाई.
आमचा शिलपाटाचा नाका.
हे बघा किती बसल्या फेरीवाले. संध्याकाळ झाली ना का नुसते ट्रॅफिक, ट्रॅफिकचा सामना करायला लागतो. म्हणून सांगतो मी का फेरीवाल्यांना बसू नका जेव्हा हे नगरपालिका होते मग किती बसल्या बघा फेरीवाले. आणि गाडी लावली का मग यांना अडचण होतं ट्रॅफिक पोलिसांना, लगेच उचलून नेतात इथून गाड्या. रोडच्या खाली असले तरी गाड्या उचलून
आज आम्ही धावलो दरावर ठेवत होतो काही आपल्या गावाला होते गाड्या लावून बी जाणार नव्हत्या. अरे बँकेला गेलो तुला गाडी उचलते,
गाडी उचलतात. आता मग या गाड्या खाली ठेवल्या ना त्या गाड्यापासून उचलून नेतात.
त्या पण उचलून येतात.
हे बघा किती ट्रॅफिक, एक गाडी नाही येऊ शकत.
हे घ्यायचं आहे ना ना
हा हार घ्यायचं पोचलो तुषारच्या घरी, हार घेतले मस्तपैकी उद्याला गुरुवारसाठी. आणि तुम्हाला ब्लॉग पुढे मागे बघायला भेटेल त्याच्यामध्ये. आणि बघू आता नाणी यांचा ते काय सामान वगैरे तुम्हाला मगाशी बोललो ते दाखवतो तुम्हाला. आता जातो फ्रेश होतो मग दाखवतो तुम्हाला. तर फ्रेश वगैरे होऊन निघाला आता पुन्हा जायला तुषार त्यांना पावसाने एकदम हे केले. आणि ज्या कोणाला या जो काही तुम्हाला दाखवायचा आहे तो जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. बॅचेस खूप ठिकाणी चालू आहेत प्रत्येकाच्या, ज्यांना जिथं परवडेल तिथं जा. आता फायनल प्राइस काय आहे ती मी जाऊन उद्याला किंवा त्याच्या विचार, कारण वर्ष झालं तर आपण सोडून आलो, कारण की त्याच्यामध्ये तो एक स्टँड होता, रिंग होती, आपलं कलर्स होते, काही आपले कपडा होता. तर किती खर्च आले ते ना माहिती, क्लासची फी किती घेतली ती पण तुम्हाला सांगतो, म्हणजे टोटल एकदमच सांगतो. काहीतरी प्रत्येकांना तेराशे चौदाशे रुपयाचा खर्च आला, रिंग वगैरे कलर वगैरे ते सगळा. तुषार भाईची गाडी बंद पडले, आले गॅरेजवाला, बघू मगासपासून खोलून ठेवलेली, काय प्रॉब्लेम आहे, झालं का चालू काय ना आणू गाडी.
ये बॅटरी लगेगा दुसरा.
हा चला तर काही चाललो घरी जेवायला. आणि टोटल Fabric पेंटिंगसाठी जो खर्च आलाय तो प्रत्येकाला वेगवेगळा आलाय, कारण की प्रत्येकाचे सामान वेगवेगळे आहे. म्हणजे टोटल तीनशे दहा रुपये सॉरी तेराशे दहा रुपये आले टोटल खर्च प्रत्येकी, म्हणजे त्या आठ जणी होती, कमी जास्त झाला. ज्यांनी पहिलं ऑर्डर दिलं त्यांना कमीमध्ये भेटला आणि ज्यांनी नंतर ऑर्डर दिलं त्यांना म्हणजे पन्नास ते साठ रुपयांनी वाढून भेटले. म्हणून मी राऊंड फिगर सांगितली, मग अशी काहीतरी तेराशे चौदाशे बोललो, पण कमी झाला आहे. ते बोलले तेराशे चौदाशे समथिंग गेलं होता, पण नंतर कमी झाला म्हणजे तेराशे दहा झाला. आता पहिलं जाऊन जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला चालायला जाताना भेटतो. आज काहीतरी बोंबील बनवले जेवायला आणि आपला डाल भात भाकरी वगैरे जे काय आहे ते. तर काहीच मस्त जेवण करून झाले, आता चालू आहे रस्त्यावर. असं जे एक राऊंड मारून जास्त ना, कारण की लेट झालं जेवण माझं आज, काहीतरी साडे दहाला घरीच गेलो आणि जेवलो साडे अकराला. आता बारा वाजायला आले, तो कचरा टाकायला चालले म्हणून त्याच्यासोबत टाइमपास म्हणून चालू आहे. तो तर पुढे गेले, अजून कायरा जागे आहे, आवाज येतो म्हणजे.
चला, आणि आता गाड्या खूप वाढल्यात आणि पावसाच्या गाड्या स्लो चालवायचा प्रयत्न करा, कारण की कधी स्लिप होईल कुठे सांगू शकत नाही. आणि का मी मगाशीच बोललो की काटाई म्हणजे लोढा येते. काल Accident झाला आणि तो Accident झाला टू व्हीलरचा, पण त्याच्या डोक्यावरून गाडी गेली. तर पावसामध्ये स्लिप झाला, कसा झाला काय माहीत नाही. तर बघ कचरा टाकायला गेले, दाखवतो तुम्हाला, थांबा येऊन दे त्याला. हाय हाय करतोय बाई. आणि इथेच किती खड्डे पडलेत मी दाखवले तुम्हाला, बघितले. पण नगरपालिका लक्ष नाही देत, फक्त तुकपट्टी लावून जाते, रोजच्या रोज येते. आज पण काम केलं, आज तिकडे ते गाड्या दिसतात ना तिकडे काम केले. ते इकडे कधी करेल, उद्या जर केलं ना तर दाखवेन तुम्हाला मी, बघूया. झाडू मारतात आणि त्याच्यामध्ये जो काही कचरा वगैरे माती साचलेली ती काढतात, पट्टे लावूनच जातात. दोन तीन दिवस झाले. आता भाई बघा कचरा टाकून आलाय आपला. काय बोलतो बोल, जेवलं का?
हा.
काय खाल्लं जेवायला होतं?
ते चिकन.
मजा होती, मला ना बोलवलं जेवायला तुम्ही.
हा, आता तू आला असता ना.
बोलवलं असतं मग आलो असतो ना मी.
हम्म.
मग चिकन केलं ना मला ना बोलवलं, आमच्या घरी बोंबील होते. चला आता चाललो घरी. आज पण जास्त काही ब्लॉग शूट नाही केला, कारण की कामामध्येच बिझी होतो. जेवढा काही शूट करता तेवढा दाखवला मी. आता फक्त बॉक्सरला बांधतो, कारण की त्याच्या शेपटीवर थोडी जखम झाली आणि तो त्या शेपटी नुसती चाटतोय. आता उद्या सकाळी पुन्हा औषध लावेन. आज तर कुठे गेलं नाही, आता उतरले खाली. हो, बेल्ट पण काढले गळ्यातला, त्याला बेल्ट लावून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर बेल्ट वगैरे लावून झालं हे बघा. त्याला टाईट का केलं माहिती आहे का त्या बेल्टला? तो बेल्ट ना हिसका मारून काढून घेतो नेहमी. त्याला पळायचं असेल ना बेल्ट काढून तर हिसका मारतो ना बाहेर, बेल्ट बाहेर तरी टाईट केले. आता नवीन अजून एक बेल्ट बघावं लागेल, तो एकदम टाईटवाला आणतो, म्हणजे गळा लूजच राहील त्याचा, फक्त ते काढता येणार नाही, त्याच्या डोक्यातून बाहेर नाही निघलं पाहिजे. डेंजर आहे आमचा कुत्रा. त्याला बाहेर पळायचं असेल तर बेल्ट काढून बाहेर पळायचं, म्हणजे विदाऊट बेल्ट. मग कोणी कसं म्हणतो हा पाळतो नाही वगैरे, तसं प्रॉब्लेम होता. आजूबाजूला कसं सर्वांना माहीत आहे म्हणून काहीच नाही, सर्वजण ओळखतात. चाललो आता, लावतो, बारा वाजले टोटल. तर लावतो टाळा आणि मग जातो झोपायला. एक दोन ब्लॉग एडिट करायचे, ते पण ब्लॉग एडिट करून घेतो. सध्या तरी काहीच नाही केलं आज, काही जास्त काम पण नाही झालं आणि ब्लॉग पण आज हे झालं आहे. दहा मिनटापुरते तुम्हाला बघापुरते झालं आहे. कालचा पण पूर्ण करायचा बाकी, कालचा पण ब्लॉग पूर्ण करायचा बाकी आहे. हो करेल मी उद्या पूर्ण, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. चला आता जातो घरामध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.